रक्षाबंधनला बहिणीला साडी गिफ्ट द्यायची आहे किंवा भावाला ड्रेस गिफ्ट करायचा आहे तर या साड्या आणि ड्रेस विट्यात पहिल्यांदाच मिळणार आहेत. कोण म्हणतंय सेल बंद झालाय? सेल तर आत्ता सुरू झालाय. सिंगल साडी घ्या किंवा एकदम 5-6 साड्या घ्या, होलसेल रेटमध्येच मिळणार. तक्षशिला पैठणी 600ची 216 रुपयाला मिळणार. रजवाडी लिलन साडी 600ची 200 रुपयाला. कल्याणी सिल्क साडी 1300ची 693 रुपयाला. थाउजंड बुट्टा साडी 1000ची 460 रुपयाला. एवढंच नाही तर मार्केट गाजवणारी डोला सिल्क फक्त 396 रुपयाला मिळणार आहे. पार्टीवेअर क्रंची इन्स्टा साडी 1000ची फक्त 441ला मिळणार आहे. आणि हो, इथं भावासाठी एका शर्टवर दुसरा शर्ट फ्री मिळतोय. खादी, लिलन, जेंट्स, लायक्राच्या असंख्य व्हरायटीज इथं आहेत. यातील कोणतीही साडी घेतली तर बहिणीला आवडणारच. मग यायलाच लागतंय रवींद्र वस्त्र निकेतन, खानापूर रोड, विटा. ज्यांच्या शेतातून दरवर्षी तब्बल 26,000 टन ऊस निघतो, ज्यांच्या कुटुंबाची शेती 1000 एकरच्याही पुढं असं आहे आणि ज्यांच्या घरी गेलेला एकही व्यक्ती चहा पिल्याशिवाय परत येत नाही, असे अतिशय साधे असलेले भरणे मामा म्हणजे नुकतेच कृषिमंत्री झालेले दत्तात्रय भरणे नेमके कोण आहेत हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. दत्ता भरणे यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दत्ता मामा किंवा भरणे मामा या नावानं ओळखलं जातं. त्यांच्या मामा या नावापाठीमागं सुद्धा एक छानशी स्टोरी आहे. ते म्हणजे त्यांच्या एकूण सख्या आणि चुलत अशा मिळून 10 बहिणी आणि त्यात त्यांच्या चुलत बहिणींची मुलं त्यांच्यापेक्षा मोठी आहेत. ती मुलं त्यांना लहानपणापासून मामा म्हणायचे, त्यामुळे ते सगळ्यांचेच मामा झाले. त्यांचं एकत्र कुटुंब आहे आणि एकत्र कुटुंबात 35 लोक आहेत आणि सर्वच जण एकाच स्वयंपाकघरात बनवलेले जेवण एकत्र बसून जेवतात. त्यांच्या मतदारसंघातील नव्हे तर कोणीही व्यक्ती त्यांच्या घरी गेली तर त्यांचं आदरातिथ्य तिथं केलं जातं आणि चहाही दिला जातो. म्हणूनच ते सामान्यात जास्त लोकप्रिय आहेत. आता त्यांची आपण राजकीय कारकीर्द बघू. दत्ता भरणे यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील भरणेवाडी येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी वाणिज्य शाखेत पदवी प्राप्त केली असून मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषा त्यांना येतात. त्यांचे उच्च शिक्षण बारामती आणि पुणे येथे झाले. शेती आणि सहकार क्षेत्राशी असलेलं त्यांचं नातं त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच दिसून येतं. दत्ता भरणे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात सहकार क्षेत्रातून केली. 1992मध्ये वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी ते भवानीनगर येथील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक बनले. यानंतर 1996मध्ये त्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदाची जबाबदारी स्वीकारली.
2001मध्ये त्यांची या बँकेच्या अध्यक्षपदी निवड झाली, तर 2002-3मध्ये साखर कारखान्याचे ते अध्यक्षही होते. सहकार क्षेत्रातील त्यांच्या या योगदानामुळं त्यांना स्थानिक पातळीवर लोकप्रियता मिळाली. त्यांचा राजकीय प्रवास खऱ्या अर्थानं 2009मध्ये सुरू झाला, जेव्हा त्यांनी इंदापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत त्यांचा अवघ्या 3500 मतांनी काँग्रेसच्या हर्षवर्धन पाटील यांनी पराभव केला. 2012मध्ये त्यांना पुणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी मिळाली. या काळात त्यांनी समाज कल्याणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय काम केलं, ज्याची दखल घेत त्यांना 2013मध्ये अपंग कल्याणासाठीचा राज्य पुरस्कार मिळाला. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर असताना त्यांनी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि विकास कामांना गतीसुद्धा दिली, असं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. दत्तात्रय भरणे यांनी 2014मध्ये इंदापूर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा निवडणूक लढवली आणि यावेळी त्यांनी यश मिळवलं. त्यांनी तत्कालीन दिग्गज नेते हर्षवर्धन पाटील यांचा पराभव करून इंदापूर मतदारसंघात विजय मिळवला. यानंतर 2019, 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्येही त्यांनी विजय मिळवला, ज्यामुळं ते सलग तीन वेळा इंदापूरचे आमदार बनले. 2019मध्ये राज्यात महाविकास आघाडी सरकारचा प्रयोग झाला, तेव्हा भरणे यांना राज्यमंत्रिपदाची संधी मिळाली. त्यांनी सार्वजनिक बांधकाम, मृदा व जलसंधारण, वने, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय आणि सामान्य प्रशासन या खात्यांची जबाबदारी देण्यात आली. याशिवाय त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीही करण्यात आलं होतं.